शेवगाव तालुका बार असोसिएशनच्या वतीने माननीय पोलीस निरीक्षक श्री मोटकुळे साहेब व माननीय तहसीलदार आकाश दहादडे साहेब यांना लेखी निवेदन देण्यात आले शेवगाव येथील वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट रवींद्र प्रकाश सकट यांच्यावर मंगळवार दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयात ॲडव्होकेट रवींद्र प्रकाश सकट यांनी न्यायाधीशासमक्ष एका पक्षकाराची उलट तपासणी केली असता त्याचा राग धरून ॲडव्होकेट रवींद्र प्रकाश सकट यांच्यावर न्यायालयाच्या आवारात जीवघेणा हल्ला केला होता त्या आरोपी त्वरित अटक करावी तसेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्यात यावा अशा मागण्यांचे निवेदन देण्यात आले कारण वकिलावर अन्य अशा विकृत स्वरूपाचे व जीवघेणे हल्ले पुन्हा घडू नये अशी मागणी शेवगाव वकील संघाच्या वतीने करण्यात आली याप्रसंगी शेवगाव बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट रामदास आगळे उपाध्यक्ष मुनाब शेख सचिव ॲडव्होकेट एस झेड चव्हाण ॲडव्होकेट ए ए मोहिते ॲडव्होकेट सुभाष लांडे ॲडव्होकेट अविनाश मगरे ॲडव्होकेट महेश आंबले ॲडव्होकेट मीनानाथ देहाडराय व इतर सर्व वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी ॲडव्होकेट सुभाष पाटील लांडे ॲडव्होकेट संजय सानप ॲडव्होकेट आर आर आगळे ॲडव्होकेट शिवाजीराव भोसले ॲडव्होकेट मनोहर थोरात ॲडव्होकेट कारभारी गलांडे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या यावेळी ॲडव्होकेट विनायकराव आहेर ॲडवोकेट गणेश ताटे ॲडव्होकेट विजय भिरे ॲडव्होकेट अशोक गांधी ॲडव्होकेट द्वारकानाथ बटुळे ॲडव्होकेट अविनाश मगरे ॲडव्होकेट संदीप बर्डे ॲडव्होकेट रामदास मरकळ ॲडव्होकेट अभिजित काकडे ॲडव्होकेट अमोल वेलदे ॲडव्होकेट रजत लांडे ॲडव्होकेट किरण तेहकिक ॲडव्होकेट किरण अंधारे ॲडवोकेट अतुल लबडे ॲडव्होकेट हिरामन म्हस्के आदी प्रमुख व सदस्य उपस्थित होते बुधवार दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी बार असोसिएशनच्या वतीने न्यायालयीन कामकाज बंद ठेवण्यात आले होते शेख पॅरीलाल भाई अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी झाले वकील एक दुटीचा शेवगा वकील संघाचा शेवगा वकील संघाचा विजय वकिलावर हल्ला करणाऱ्या आरोपीचं करायचं काय

वकिलावर हल्ला झालेल्या घटनेचा शेवगाव तालुका वकील संघाचा विजय शेवगाव तालुका बार असोसिएशनचा चा विजय शेवगाव तालुका वकील संघाचा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट ताबडतोब मंजूर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट ताबडतोब मंजूर शेवगावच्या वकिलावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक शेवगावच्या वकीलावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ ॲडवोकेट संकट यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक शेवगाव तालुका वकील संघाचा

ध्याड हल्ला केल्यामुळे त्याचा प्रथम तर मी आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतो गेले अनेक वर्षापासून वकील संघटना ॲडवोकेट प्रोटेक्शन ॲक्टसाठी धडपडत आहेत आणि त्याचा त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत परंतु सरकारने आज पावे तो कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे देशामध्ये अनेक ठिकाणी वकिलावर विरोधी पक्षकाराने हल्ले केलेले आहेत आणि कालच्या हल्ल्यालाही हे सरकार जबाबदार आहे कारण जर प्रोटेक्शन ऍक्ट हा मंजूर झाला असता तर अशा प्रकारच्या घटना घडल्या नसत्या आणि समाजावर एक समाजामध्ये हा कायदा असल्यामुळे एक दहशत राहिली असते आणि चुकीच्या पद्धतीच्या घटना घडल्या नसत्या त्यामुळे मी सरकारचा या निमित्ताने निषेध करतो आणि ऍडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट हा ताबडतोब लागू करावा अशी शासनाकडे मागणी करतो जे ऍडव्होकेट रवींद्र सकट या फिर्यादी पक्षाची उलट तपासणी घेत असताना जे काही त्यांना वकील म्हणून जे काही प्रश्न विचारले त्या प्रश्नाचा राग मनात धरून त्या पक्षकाराने ॲडव्होकेट सकट यांच्यावर कोर्टाच्या आवारामध्ये त्यांच्यावर हल्ला केला तर अशा जर घटना व्हायला लागल्या तर वकिलांना आपल्या पक्षकाराची बाजू प्रभावीपणे मांडता येणार नाही आणि समोरचं त्याच्यावर अन्याय होईल तर अशी जी काही वकिलावर जी दमदाटी दहशत वगैरे तर हे चुकीची गोष्ट आहे त्यासाठी ॲडवोकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर होणं हे गरजेचं आहे नाहीतर वकिलाला नाहीतर कोर्टात चांगल्या प्रकारे काम करता येणार नाही त्यामुळं ही जी काही घटना झाली या घटनेमधील आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि केसचा योग्य तो तपास झाला पाहिजे आणि आमची मुख्य मागणी अशी आहे की ॲडवोकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर होणं गरजेचं आहे आणि तो झाला पाहिजे काल शेवगाव न्यायालयामधील आमचे वकील साहेब ॲडव्होकेट रवींद्र सकट व वकील साहेब हे पक्षकाराचा सा उलट तपास घेत असताना समोरच्या पक्षकाराने त्यांच्यावर न्यायालयाच्या बाहेर आल्यानंतर भ्याड अशा पद्धतीनं हल्ला केलेला आहे त्यांच्या डोळ्याला आणि डोक्याला जबर दुखापत झालेली आहे अशा पद्धतीनं व वकिलांना <coughs> न्यायालयामध्ये काम करताना आपल्या पक्षकाराची बाजू मांडण्यासाठी उलट तपासामध्ये विविध प्रकारचे प्रश्न विचारावे लागतात त्या प्रश्नाचा राग धरून आणि यापूर्वीसुद्धा ते तो जो आरोपी आहे त्याने यापूर्वीसुद्धा अशा पद्धतीनं त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे खरं म्हणजे वकिलावर हल्ला करणं म्हणजे समाजामध्ये ही विकृती निर्माण करणं कारण वकील हा समाजासाठी काम करणारा एक त्या ठिकाणी असतो त्याला कुठल्याही प्रकारचा पगार वगैरे नसतो जे काही पक्षकार फी देते त्याच्यावर आपले वकील साहेब या ठिकाणी सर्व पक्षकारांचं काम त्याला न्याय मिळण्याचं काम पाहतात पण वकिलावर हल्ला करणं ही ह्या या ज्या घटना आहेत त्या दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे यापूर्वी राहुरी नेवासा श्रीरामपूर राहुरी येथे दोन वकिलांचे खूनसुद्धा झालेले आहेत त्यामुळं ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट ताबडतोब लागू करावा अशा प्रकारची सुद्धा मागणी महाराष्ट्रातील सर्व वकील संघटनांनी केलेली आहे त्याचप्रमाणे आम्ही आज सुद्धा पी आय साहेब आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन दे देत आहोत की ताबडतोब ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट महाराष्ट्रामध्ये लागूच जातात आला पाहिजे आणि रवींद्र सकट वकील साहेब यांच्यावर ज्यांनी हल्ला केला त्या आरोपींना तात्काळ अटक केली पाहिजे आणि त्यांचा जामीन शेवगावचे कोणतेही वकील त्याचं काम या ठिकाणी घेणार नाही आणि त्यांना जामीन मिळणार नाही अशा प्रकारची व्यवस्था सुद्धा पोलीस स्टेशनने त्या ठिकाणी केली पाहिजे अशी आमची मुख्य मागणी आहे